विसरवाडी येथे दोन व्यापारींमध्ये सिनेस्टाईल मारहाण. नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावात दोन प्रतिष्ठित व्यापारींमध्ये सिनेस्टाईल तुफान हाणमारीमुळे एक जबर जखमी झाल्याची घटना घडली असून सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार स्वप्नील परमेश्वर अग्रवाल राहणार विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली होती. सदरची जागा संदीप सुभाष अग्रवाल राहणार विसरवाडी यांना घ्यायची होती. याचा राग त्यांच्या मनात होता. दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास स्वप्नील अग्रवाल मस्जिद रस्त्यावरून घरी जात असताना संदीप सुभाष अग्रवाल, नयन संदीप अग्रवाल, रोनक संदीप अग्रवाल, दीपा संदीप अग्रवाल यांनी स्वप्नील यास उभे करून त्याची कॉलर धरून मारहाण करून जखमी केले होते. मारहाणीत त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन, हातातील ब्रेसलेट तुटून पडून नुकसान झाले आहेत. जखमी स्वप्नील अग्रवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदरची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.